पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मध्ये आपले सर स्वागत. मी पत्रकार सागर लुंद्रे. आपण आलो आहोत सडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील हसूर पंचायत समिती मतदारसंघात या हसूर गावात उमेदवारांच्याबद्दल प्रतिक्रिया जाणूया. त्यांचं मत कल कोणाकडे आहे, कोणाला त्यांचा प्रतिसाद होणार, कोणाला मतदान करणार आहेत, म्हणजे काय वाटते त्यांना मतदानाबद्दल?
बोला की.
सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातून शिंदे सेना गटाचे आणि आमदार चंद्रदीप नरके साहेब गटाचे जे अधिकृत जे उमेदवार आहेत सौरभसिंग पांडुरंग पवार पाटील यांचे चिन्ह आहे धनुष्यबाण.
अधिकृत उमेदवार.
आणि या मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ युवकांचा सगळ्यांचा हा आशीर्वाद हा सौरभसिंग सुवी चाचा यांच्या पाठीशी राहणार आहे. तसेच चंद्रदीप नरके साहेबांनी या आपला हसूर कुरुकली हा जे पूल जो होता तो त्यांनी बांधून ह्या भागातील तरुणांचे स्वप्न पूर्ण केलेलं आहे. त्यांच्या दळणवळणाचा प्रश्न हा मिटवलेला आहे. तसेच शिंदे साहेबांच्या माध्यमातून ह्या लाडक्या बहिणींना की दर महिन्याला 1500 रुपये येतात त्या रूपातून आणि ह्या चंद्रदीप नरके साहेबांचं ह्या भागात आणि ह्या गावात ह्या सडोली खालसा मतदारसंघात विकासाची गंगा आणलेली आहे इथं आणि त्यामुळं लाडक्या बहिणी या सुविचाच्या पाठीशी राहणार. आणि येत्या तसेच पंचायत समितीला की अक्षय पांडुरंग वरपे यांचंही धनुष्यबाण आहे आणि या दोन्हीही उमेदवारांना भरघोस मतानं लोक निवडून देणार हा आमचा ठाम विश्वास आहे.
या निवडणुकीनंतर तुम्हाला मतदारांच्या उमेदवारांच्याकडून काय अपेक्षा आहेत, म्हणजे काय परत तुम्हाला वाटतंय, काय करावं त्यांनी?
त्यांनी विकास कामं करावीत, रस्ते, गटर्स, आरोग्य, मुलांच्या बौद्धिक यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावेत.
आज आपण आलो आहोत सडोली जिल्हा मतदारसंघातील हसूर या गावी. ह्या हसूर गावातील मतदारांचा कौल या निवडणुकीत कोणाला वाटे, कोणाकडे आहे हे जाणून घेऊया.
आपण हसूर दुमाला या ठिकाणी आलेला आहात. सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातून स्वरूपसिंह पवार पाटील तसेच हसूर पंचायत समितीतून अक्षय वरपे हे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि चांगल्या प्रकारे हसूरमधून त्यांना उच्चांकी मतदान मिळेल अशी आम्ही या ठिकाणी खात्री देतो.
या मतदारसंघाचे आमदार चंद्रदीप नरके साहेब यांचं म्हणजे त्यांचा प्रभाव पडेल काय?
नक्कीच, कारण त्यांनी या ठिकाणी आपल्या हसूर कुरुकली जो धरण होतं ते या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. या भागातील सर्व कॉलेजला जाणाऱ्या मुलांची समस्या सोडविण्यात आलेली आहे. तसेच आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात निधी या ठिकाणी दिलेला आहे आता, त्यामुळे 100% त्याचा इफेक्ट नक्कीच होणार. अजित पाटलांचा या ठिकाणी मोठा गट आहे, त्यामुळे 100% शिवसेना शिंदे गटाला या ठिकाणी चांगले यश मिळणार.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.